मालवणच्या राजकोट इथे नव्याने उभारण्यात आलेला छत्रपती शिवरायांचा त्र्याऐंशी फूट उंच पुतळा लवकरच सर्वसामान्यांना पाहता येणार आहे या छत्रपतींच्या नव्या पुतळ्याची खासियत काय आहे आपण हा विशेष रिपोर्ट बघूया मालवणच्या राजकोट किल्ल्यावर उभा राहिलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा हा त्र्याऐंशी फुटी पुतळा शौर्य आणि भव्यतेचं उदाहरण छाती अभिमानानं फुलून यावी असं छत्रपतींचं हे रूप निसर्गाच्या आव्हानांना तंत्रज्ञानाच्या साथीनं पेलणारी एका कलाकाराच्या असामान्य मेहनतीची ही पूर्तता एका अप्रिय घटनेनंतर नव्यानं उभा राहिलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा आता लवकरच तुम्हा आम्हाला पाहता येणार आहे शिवप्रेमींना भारावून टाकणार असं हे छत्रपती शिवरायांचं रूप आहे भारतामध्ये पहिला छत्रपती शिवाजी महाराजांचा समुद्राच्या किनारी असलेला पुतळा आपल्या महाराष्ट्रामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण राजकोट येथे उभारण्यात आलेला आहे आपण या ठिकाणी आहोत पूर्ण जर पुतळ्याचं वजन पाहिलं तर पंच्याऐंशी टन एवढं या पुतळ्याचं वजन आहे आणि हा पुतळा जो आहे तो त्र्याऐंशी फूट उंच आहे एकंदरीत हातातली जी तलवार आहे छत्रपती शिवाजी महाराजांची ही तेवीस फुटाची आहे म्हणजे दोन पॉईंट तीन टन या तलवारीचं वजन आहे एकंदरीत उच्च दर्जाचे बांधकाम करून हा पुतळा आता उभारून झालेला आहे सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस राज्यातल्या आणि देशातल्या शिवप्रेमींसाठी हा दिवस काळा दिवस ठरला याच दिवशी राजकोट किल्ल्यावरील छत्रपतींचा पुतळा कोसळला यावरून व्हायचं ते राजकारण झालं व्हायचा तो कायदेशीर तपासही झाला पण शिवप्रेमींना या पलीकडे अपेक्षा होती ती शिवरायांच्या या रूपाला पुन्हा एकदा त्याच ठिकाणी अभिमानानं पाहण्याची आणि त्याच अपेक्षेच्या पूर्ततेचा क्षण आता जवळ आलाय त्या घटनेच्या कडू आठवणी लक्षात ठेवूनच यावेळी छत्रपतींचा पुतळा साकारताना काळजी घेतली गेली आहे शिवरायांच्या पुतळ्याची उंची त्र्याऐंशी फूट इतकी आहे छत्रपतींची प्रतिमा साठ फुटांची तर छत्रपतींच्या हाती तेवीस फुटांची तलवार आहे प्रख्यात मूर्तिकार राम सुतार आणि त्यांचे पुत्र अनिल सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली निर्मिती करण्यात आली mm, mm आहे पुतळ्याच्या निर्मितीसाठी आठ मिलीमीटर बारा मिलीमीटर जाडीचं डुप्लेक्स स्टेनलेस स्टील वापरण्यात आलंय पुतळ्याच्या निर्मितीसाठी ब्रास धातूचा वापर करण्यात आलाय या पुतळ्याचं वजन पंच्याऐंशी टन इतकं आहे दोनशे किलोमीटर प्रति तास वेगानं वाहणारे वारे सहन करण्याची क्षमता या भव्य पुतळ्यामध्ये आहे तसंच वीज रोधक आहे दहा वर्ष देखभालीची जबाबदारी असेल तर सहा ते सात महिन्यांमध्ये पुतळ्याच्या उभारणीचं काम पूर्ण करण्यात या यापूर्वी राजकोट किल्ल्यावर उभारलेला शिवरायांचा पस्तीस फुटी पुतळा कोसळला तेव्हा समुद्र किनाऱ्यावर ऐंशी ते नव्वद किलोमीटर प्रतितास वेगानं वारं वाहत होतं समुद्रकिनारी भागामध्ये हा पुतळा असल्यानं यावेळी विशेष खबरदारी म्हणून वाऱ्याचा वेग आणि तो सोसण्यासाठी काय तंत्रज्ञान हवं याचाही अभ्यास केला गेला जितका भव्य तितकाच बुलंद ऑस्ट्रेलियन कंपनीनं पुतळ्याच्या निर्मितीसाठी वाऱ्याचा अभ्यास केला गेल्या दहा वर्षातील वाऱ्याच्या वेगाचा अभ्यास करण्यात आला एकशे साठ ते एकशे सत्तर किलोमीटर प्रति तास वेगानं वारं वाहिल्याचं यात निदर्शनास आलं त्यानुसार दोनशे किलोमीटर वारं वाहताना सुद्धा पुतळा कसा सुरक्षित राहील असं तंत्रज्ञान वापरण्यात आलं सिव्हिल टेक इंडिया कंपनीकडून पुतळ्याची गुणवत्ता आणि दर्जाची तपासणी केली जाते मंडळी राजकोटच्या किल्ल्यावर भव्यतेची अनुभूती देत उभा राहिलेला हा पुतळा म्हणजे केवळ एक शिल्प नाही कोट्यवधी मराठी माणसांच्या हृदयातील महाराजांच्या प्रतिमेचा भव्य आविष्कार आहे आता प्रतीक्षा त्या दिवसाची आहे जे जेव्हा सर्वसामान्य शिवभक्त छत्रपती शिवाजी महाराजांचं हे रूप डोळे भरून साठवू शकतील आणि छत्रपतींच्या कोसळलेल्या पुतळ्यासोबत दुःखानं पानावलेल्या मालवण किनाऱ्याच्या कडा अभिमानाची गाज ऐकवू लागतील ज्यातून ऐकू येईल जय भवानी जय शिवाजीचा ऊर भरून आणणारा जयघोष सिंधुदुर्गातून उमेश भुचडेसह ब्युरो रिपोर्ट पुढारी न्यूज